सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर यावर्षी दोन हजार चोवीसची navratri तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस गुरुवारपासून सुरू होत आहे. आपण प्रत्येक महिला नवरात्रीची आनंदाने वाट बघत आहोत. तर नवरात्रीत आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. प्रत्येकजण घटस्थापना आपल्या घरात करेल, अखंड दिवा प्रज्वलित करणार आहोत. तर अखंड दिवा नवरात्रीत अखंड दिवा कसा लावावा, आसन कसे द्यावे, वात कशी असावी, वातीची दिशा कोणती असावी, दिवा नऊ दिवस दिवा भिजू नये म्हणून काय काळजी घ्यायची आणि दिवा नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून आपण अखंड दिवा प्रज्वलित करणार आहोत. तर हा राहू काळात आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा नाही. तर या वर्षीचा गुरुवारी तीन ऑक्टोबरला राहू काळ कोणत्या वेळेत असणार आहे, किती वेळ राहू काळ असणार आहे आणि त्या काळात आपल्याला घटस्थापना आणि अखंड दिवा प्रज्वलित करायचा नाही आहे. तर नवरात्रीच्या अखंड दिव्याबद्दल जी काही तुमचे प्रश्न असतील संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कृपया चॅनलवर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमच्या कुलदेवीचं नाव घ्यायला विसरू नका. तुमच्या कुलदेवीचा मंत्र किंवा नाव नक्की कमेंटमध्ये लिहा किंवा ओम कुलदेवताय नमः ही सुद्धा कुलदेवीची आपल्या सेवाच आहे. तर नवरात्रीत अखंड दिवा घरात लावल्याने आपल्या घरात सुख समृद्धी अखंड लक्ष्मी नांदते. म्हणून यावर्षी तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला गुरुवारपासून नवरात्रीला सुरुवात होणार आहे. अश्विन नवरात्रीला अश्विन नवरात्री आणि चैत्र नवरात्री या दोन नवरात्रीत आपण आपल्या कुलदेवीची सेवा जर केली, अखंड दिवा जर प्रज्वलित केला तर आपल्या कुलदेवीची आपल्यावर भरभरून कृपा राहते आणि वर्षभर आपल्या घरात कशाला कमी पडत नाही. आपल्या महिलांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. आपल्या इच्छा काय असतात तर आपल्या लेकराबाळांची भरभरून प्रगती व्हावी, घरात अन्नधान्याला कमी नसावी, आपल्या लेकरांना सर्व काही सुखांची प्राप्ती व्हावी आणि घरात पती पत्नी घरातील संपूर्ण कुटुंब आनंदाने आणि आरोग्यदायी राहावं एवढीच आपली महिलांची इच्छा असते. काय इच्छा असते तर एवढीच इच्छा असते आणि तीच इच्छा पूर्ण करण्यासाठी या नवरात्रीत जर आपण आपल्या कुलदेवीची आनंदाने आणि उत्साहाने शांततेने आपण जर सेवा केली तर शंभर टक्के आपली कुलदेवी आपली प्रत्येक इच्छा पूर्ण करत असते. आणि अखंड दिवा जर तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या नावाने या नऊ दिवसात लावला तर साता जन्मांची गरिबी दूर होते. तर नवरात्रीत अखंड दिवा कसा लावावा, दिव्याखाली कसले आसन द्यावे, वात कशी असावी, दिव्याची दिशा कोणती, दिवा भिजू नये म्हणून काय काळजी घ्यावी. महत्त्वाचे म्हणजे अखंड दिवा प्रज्वलित करताना त्यात एक वस्तू आपल्याला टाकायची आहे ज्यामुळे वर्षभर आपल्या घरात धनधान्याची भरभराट होईल. अखंड दिव्याबाबत आता आपण सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत.
तर अश्विन प्रतिपदेपासून नवमीपर्यंत नऊ दिवस आपण अखंड दिवा लावत असतोच आणि तुम्ही पण लावत असालच. दिवा स्वच्छ आधी धुवून घ्यायचा. आपण तो नव दिवा, तुम्ही नवीन दिवा आणत असाल तरी पण दिवा घरी आणल्यावर धुवून घ्यायचा. तुमचा आधीचा दिवा असेल तर तुम्ही तोच वापरला आणि खराब झाला असेल तरच तुम्ही नवीन दिवा आणायचा आहे, नाही तर तोच वापरला तरीही चालेल. तुम्ही मातीचा दिवा, दगडाचा दिवा, पितळेचा दिवा, स्टीलचा दिवा, चांदीचा दिवा, सोन्याचा दिवा, कुठलाही दिवा प्रज्वलित करू शकता देवी आईसाठी. कसली कसलाच म्हणजे नियम नसतो. अगदी मातीची पंती जरी लावली देवी आईजवळ मनापासून तर ती तिला अगदी आनंदाने ती प्रिय असते देवी आईला. ती पंती, तो दिवा देवी आईला खूप प्रिय आहे. म्हणून आपल्याकडून जेवढी सेवा होईल ना अखंड दिव्याची नक्की करा महिलांनो. तर वात करताना, वात घेताना सव्वा हात लांब वात घ्यायची आहे. कळालंच असेल तुम्हाला. आपण दरवर्षी दिवा लावतो तर अखंड दिवा आपण नऊ दिवस चालू ठेवणार, म्हणून वात सुद्धा आपल्याला घेताना दुहेरी वात घ्यायची आहे आणि ती सव्वा हात लांब अशी वात घ्यायची आहे. नऊ दिवस दिवा अखंड तेवत राहणार असल्या कारणाने वात कमी पडायला नको म्हणून वात बनवताना आपल्या हाताच्या पंजाने मोजून घ्यायची. एक पंजा आणि चार बोटं जास्त अशी सव्वा हात लांब वात तुम्हाला घ्यायची आहे. कधी पण एकेरी वात घेऊ नये. वात घेताना नेहमी दुहेरीच वात घ्या. तुम्ही जर कापसाची वात घेत असाल तर दुहेरी दोन वाती एकत्र करून आपल्याला वात घ्यायची आहे. त्याची दोन वातींची एक वात करायची आहे. आता काही जणी, काही महिला असतात माझ्या मैत्रिणी, त्या कलाव्याची वात बनवतात. तर कलावा घेताना सुद्धा दोन दुहेरी घ्या आणि त्याची एक वात बनवून तुम्हाला अशी दुहेरी वातींची एक वात बनवून तुम्हाला कलावा घेताना सुद्धा दोन घ्या आणि त्याची एक वात बनवायची आहे. कधी पण एकटी वात लावू नका, दुहेरीच घ्यायची आहे. हा नियम तर लागूच पडतो. तुमच्या घरात घटस्थापना, घट बसवणार असेल तर घटाशेजारी कोपऱ्यात दिवा, अखंड दिवा लावायचा आहे, जेणेकरून दिव्याला खूप हवा लागणार नाही आणि दिवा विझणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. navratri त देवी आईजवळ म्हणजे घटाजवळ जेव्हा तुम्ही दिवा प्रज्वलित करणार आहात तर देवी आईच्या डाव्या हाताला, डाव्या बाजूला तो अखंड दिवा आपल्याला लावायचा आहे. डाव्या हातालाच दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. म्हणजे आपण जेव्हा देवी आईची नऊ दिवस पूजा करू, आपल्या उजव्या हाताला तो दिवा आला पाहिजे आणि देवी आईच्या डाव्या हाताला दिवा आला पाहिजे. तुम्हाला कळालंच असेल मी काय म्हणत आहे. काही जण फक्त अखंड दिवाच लावतात, तर ज्या ठिकाणी तुम्ही नवरात्रीचा अखंड दिवा लावणार ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. गोमूत्र टाकून पुसून घ्यायची आहे. त्यावर एक चौरंग ठेवून त्याच्या अवतीभोवती छान अशी सा साद्रसंगीत रांगोळी काढून घ्या. चौरंगावर लाल किंवा पिवळा कपडा अंथरून घ्या. पांढरा कपडा चुकूनसुद्धा अंथरू नका. लाल किंवा पिवळाच कपडा घ्या. मी तर म्हणेल लालच घ्या. चौरंगावर तुमच्या कुलदेवीचा फोटो किंवा टाक ठेवून मंगल कलश भरून ठेवायचा आणि पुढे अखंड दिवा ठेवायचा आहे. देवी आईच्या डाव्या बाजूला अखंड दिवा ठेवायचा आहे. दिव्याला अष्टदिशांनी हळदी कुंकूची बोटं लावायची आहे. जसं आपण मंगल कलशाला अष्टदिशांनी हळदी कुंकवाची बोटं लावतो, अगदी तसंच आपल्याला मंगल कलशासारखंच आपल्याला अष्टदिशांनी हळदी कुंकवाची बोटं लावून घ्यायची आहे. दिव्याखाली तांदळाचे आसन द्यायचे आहे. तांदूळ म्हणजे अक्षता, प्रत्यक्ष माता लक्ष्मी, माता दुर्गा असते. जेव्हा आपण प्रत्येक पूजेत तांदूळ वापरतो, दिवां दिव्यांना देवांना तांदळाचे आसन देतो, तेव्हा तो दिवा आई आपल्या ओंजळीत सांभाळून ठेवत असते. म्हणून navratriचा अखंड दिवा लावताना तांदळाचेच आसन द्या. तुम्ही फुलाचे वगैरे आसन देत असाल तर तुम्ही देऊ शकता, पण मी म्हणेल navratriचा अखंड दिवा लावत लावत आहोत आपण, तर त्या दिवाखाली तांदळाचे आसन देऊन थोडेसे तांदूळ दिव्याखाली ठेवून त्यावर दिवा आपल्याला ठेवायचा आहे. काही महिला तांदळाचे अष्टदल कमल सुद्धा काढून किंवा तांदळाची लहानशी रास करून त्यावर दिवा ठेवायचा आहे. दिव्यासमोर रोज तुम्हाला मंत्र जपायचे आहे. जेवढे मंत्र जपाल हजारो पटीने महिलांनो तुम्हाला पुण्यफळ मिळणार आहे. माता लक्ष्मी तुमची कुलदेवी तुमच्यावर खूप प्रसन्न होईल. म्हणून महिलांनो तांदळाचे आसन दिव्याखाली खाली ठेवून त्यावरच दिवा ठेवायचा आहे. दिव्याची वात आपल्या कुलदेवीच्या फोटो मूर्तीसमोर यायला हवी. दक्षिण दिशा सोडून तुम्ही पूर्व, पश्चिम, उत्तर या तीन दिशेंकडे तुमच्या अखंड दिव्याची वात आली तरी शुभच असते. काहींच्या दिव्यांची वात वर उभी असते, ती वात सुद्धा अतिशय शुभच असते. म्हणजे तुम्हाला कळालं असेल, पूर्व, पश्चिम, उत्तर आणि उभी वरती वात असेल, या वातींची दिशा जर ही असेल, दक्षिण दिशा सोडून तुम्ही देवी आईचा जो क अखंड दिवा लावणार असाल त्याची वात तुम्ही पूर्व, पश्चिम, उत्तर आणि उभी वात चालू शकते. फक्त दक्षिण दिशेकडं अखंड दिव्याची ज्योत यायला नको. अखंड दिव्यात तेल तिळाचे टाकावे किंवा तुम्ही जे दरवर्षी तेल वापरत असाल देवी आईच्या दिव्यामध्ये तुम्ही वापरू शकता. तुम्ही शुभम करोती कल्याणम म्हणत असाल तर त्यात म्हटलेले आहे, तिळाचे तेल कापसाची वात दिवा जळो मध्यान रात, दिवा लावला देवापाशी उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार गोपाळ कृष्णा देवी देवतांपाशी.
तर तिळाचे तेल शुभ असते. या तेलाच्या दिव्याने घरातील सर्व इडापिडा, नकारात्मकता दूर होऊन आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदते. कुलदेवीची सदैव कृपा आपल्या घरात राहते. लेकरा बाळांचं कल्याण होतं. ज्या मनात इच्छा असतात त्या सतत आपल्या पूर्ण होत राहतात. तुम्ही जे दे तेल देवांच्या दिव्यासाठी वापरत असाल त्या तेलाचा दिवा नऊ दिवस अवश्य लावा. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दोन वेलची, दोन लवंग आणि एक कापूरवडी त्या दिव्यात, अखंड दिव्यात या वस्तू तुम्हाला टाकायच्या आहे. कळालं असेल माझ्या सर्व मैत्रिणींना, तुम्हाला दोन लवंग लवंग घेताना चांगल्या फुलाच्या बघून घ्यायच्या आहे. दोन वेलची घेताना सुद्धा चांगल्या हिरव्या वेलची, काळ्या वेलची घेऊ नका. दोन हिरव्या वेलची चांगल्या बघून घ्या, दोन लवंग चांगल्या बघून घ्या आणि एक कापूरवडी, ती पण भीमसेन कापूर असेल तर अतिउत्तम, नसेल तर साधी कापूरवडी. या तीन वस्तू दिव्यात, अखंड दिव्यात, नवरात्रीचा अखंड दिवा लावताना वेलची, लवंग आणि एक कापूरवडी त्या दिव्यात, अखंड दिव्यात या वस्तू टाका. यामुळे मोठ्यातील मोठं संकट तुमच्या घरावरील दूर होते आणि वर्षभर घरात धनधान्याने घर भरलेलं राहतं. सुख, समृद्धी, ऐश्वर प्रदान करते देवी आई. म्हणून दिवा लावताना या तीन वस्तू महिलांना अवश्य टाका, चांगल्या बघून टाका. दिवा लावताना देवी आईची पूजा करून घ्यायची, आधी घटस्थापना करून घ्यायची. काही तुम्ही मंगल कलश भरत असाल, सर्व सर्व पूजा अर्चा करून घ्यायची आणि मग दिव्याची हळदी कुंकू, फुलं, अक्षता वाहून पूजा करायची, नमस्कार करायचा. तुम्ही जो संकल्प करत असाल, तुम्ही पहिल्यांदाच जर नऊ दिवस दिवा लावत असाल तर बोलून घ्या की देवी आई, मी इतक्या इतक्या वर्ष तुझं हे अखंड दिव्याचं म्हणजे संकल्प करत आहे, इतक्या इतक्या वर्ष मी तुझा अखंड दिवा लावेल किंवा कायमस्वरूपी लावेल, किंवा तुम्ही परंपरेनुसार लावत असाल तरी पण थोड्याशा अक्षता आणि तांदूळ घेऊन बोलून घ्यायचं आहे की देवी आई, मी तुझा नऊ दिवसासाठी नवरात्रीची ही सेवा करत आहे. अखंड दिव्याची काही चुकभूल झाली, दिवा विझला वगैरे रागवू नको. माझा दिव्याची मी ही सेवा मनापासून करत आहे. माझ्या घरात नेहमी उजेड राहू दे, प्रकाश पडू दे, कधीही अंधार येऊ देऊ नको. दिवा कर म्हणजे दिव्याची सेवा करताना काही दिवा काही विझला वगैरे तर कधीच माझ्यावर रागवू नको, असं बोलून तुम्हाला तांदूळ अक्षता त्या दिव्याला अर्पण करायचं आहे. हा संकल्प महिलांना अवश्य करायचा आहे. दिव्याची हळदी कुंकू वाहून नीट पूजा करा आणि मगच दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर आता या वर्षी दोन हजार चोवीस म्हणजे रोजच हा राहू काळ असतोच, पण या राहू काळात आपल्याला अजिबात घटस्थापना करायची नाही आहे महिलांनो, आणि अखंड दिवा तर अजिबात प्रज्वलित करायचा नाही. तर दोन हजार चोवीस तीन ऑक्टोबर नवरात्री, अश्विन नवरात्रीला दुपारी एक ते तीन वाजेपर्यंत हा राहू काळ असल्याने या काळात चुकून सुद्धा महिलांनो अखंड दिवा प्रज्वलित करू नका आणि घटस्थापना या दोन तासात अजिबात करू नका. मग तुम्ही पहाटेपासून अगदी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपल्या कुलदेवीची घटस्थापना किंवा अखंड दिवा प्रज्वलित केला तरी चालेल, पण दुपारी एक एक वाजेपासून तीन वाजेपर्यंत ह्या आपल्याला आपल्या कुलदेवीची ही सेवा करायची नाही आहे. टाळायचा हा काळ, हा राहूचा काळ आहे, अशुभ काळ आहे. आपण अखंड दिवा आपल्या सुख सौभाग्यासाठी लावणार आहोत, म्हणून या दोन तासात आपल्याला अखंड दिवा प्रज्वलित करायचा नाही आहे. हा काळ जाऊ द्या. मग तीन वाजून पाच मिनिटापासून तुम्ही पुन्हा आपल्या कुलदेवीची सेवा करायला सुरुवात केली तरीही चालेल. रोज नऊ दिवस दिव्याची ज्योत वात नीट करताना, काजळी रोज काढताना काय करायचं महिलांनो, एक लहानसा दिवा तिथं ठेवूनच घ्या, रोज तिथं ठेवूनच घ्या, थोडं थोडंसं तेल टाकून, आणि मोठ्या दिव्याजवळ ठेवायचा तो दिवा आणि अखंड दिव्याच्या सहाय्याने लहान दिवा लावून घ्यायचा आधी. रोज हे आपल्याला नऊ दिवस ही गोष्ट करायचीच आहे महिलांनो. अखंड दिव्यावर जी काजळी येते ती काजळी काढायच्या आधी एक लहानसा दिवा आधी त्या अखंड दिव्याच्या सहाय्याने तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आणि मगच अखंड दिव्याची वात ज्योत नीट करायची आहे, काजळी काढून टाकायची आहे. एखाद्या प्लकरची, आपण जे प्लकर असतं आपल्या आयब्रो वगैरे करतो ते नवीन एक प्लकर घेऊन या, दहा एक रुपयाला तुम्हाला मिळून जाईल. त्या प्लकरच्या सहाय्याने काजळी काढायची आहे. आता समजा समजा काही कारणाने काजळी काढताना चुकून जर तुमच्याकडून अखंड दिवा विझलाच तर तो जो लहान दिवा आपण लावून ठेवला होता अखंड दिव्याच्या सहाय्याने, त्या दिव्याने पुन्हा अखंड दिवा लावून घ्यायचा. मनाने घाबरून जायची गरज नाही, यामुळे कुठलाही दोष तुम्हाला लागत नाही, आपल्याला लागत नाही. देवी आई आपल्या लेकरांवर कधीही रुष्ट होत नाही, नाराज होत नाही, रागवत नाही. ती आपली कुलदेवी आहे. आपण तिची सेवा करतो, तिची आठवण काढतो navratriत, हेच तिच्यासाठी पुष्कळ आहे. आपली माऊली आहे, आपल्या कुळाचं रक्षण करती आहे. आई कायम आपल्या पाठीशी उभी असते. म्हणून navratriत काही चुकून चूक झाली तर घाबरून जायची गरज नाही. कुठलीही पूजा सेवा उपासना करताना मनातून घाबरून दडपण ठेवून करायची नाही. मोकळ्या मनाने करा, उत्साहाने करा, आई पण तुम्हाला भरभरून देईल. तर समजा आपला अखंड दिवा भिजलाच तुमच्याकडून तर त्या अखंड दिव्याची वात नीट करताना महिलांनो नऊ दिवस त्या अखंड दिव्याजवळ एखादा छोटासा दिवा ठेवूनच द्या, तेल थोडंसं टाकून. आणि जेव्हा आपण अखंड दिव्याची काजळी रोज सकाळी आंघोळीनंतर किंवा रात्री झोपताना तुम्ही काजळी काढाल त्या दिव्याची, दिव्याच्या वातीवरची, तर तो लहान दिवा अखंड दिव्याच्या सहाय्याने तो लावून घ्यायचा आणि मगच आपल्या मोठ्या दिव्याची, अखंड दिव्याची काजळी काढायची. आणि चुकून तो दिवा विझला काही घाबरून जाऊ नका. पुन्हा त्या छोट्या दिव्याच्या सहाय्याने दिव्याला दिव्या लावू नका. एखादी काडी घ्या माचीसची किंवा अगरबत्तीच्या काडीने तुम्ही तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. चुकून सुद्धा एकामेका दिव्याची वात एकमेकांना लावून तो दिवा प्रज्वलित करू नका. अखंड दिव्यापासून जो छोटा दिवा आपण लावणार आहोत काजळी काढण्याच्या आधी, तो सुद्धा आपल्याला एखाद्या काडीच्या साहाय्याने किंवा एखाद्या अगरबत्तीच्या साहाय्याने आपल्याला त्या काडीने तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. कधीच दिव्याच्या दिव्याच्या साहाय्याने म्हणजे एकमेकांना दिवा जोडू नका, दिव्याची वातीने वात लावू नका, अशी चूक करू नका. फक्त एक लहानसा दिवा त्या दिव्याच्या साहाय्याने एखादी अगरबत्तीची काडी किंवा माचीसची काडी घ्या आणि त्या अखंड दिव्याच्या ज्योतीने ती काडी जळ जळ जळवा आणि तो दा लहानसा दिवा लावून घ्यायचा आहे आणि मग काजळी काढायची आहे. समजा विझलाच तर काही घाबरून जाऊ नका, देवी आई आहे आपली, सगळं काही समजून घेते. आपण मोठ्या आनंदाने तिची सेवा करतो तर ती पण मोठ्या आनंदाने आपल्याला भरभरून देते. तर अशा पद्धतीने तुम्हाला कळालंच असेल अखंड दिवा कसा लावायचा आहे, त्याची काळजी कशी घ्यायची आहे, कोणत्या दिशेला वात यायला हवी, दिव्यात आपल्याला कोणत्या वस्तू टाकायच्या आहेत ज्यामुळे आपल्या घराची कायम भरभराट झाली पाहिजे, दिव्याखाली आसन काय द्यायचं आहे. आणि त्याचबरोबर राहूच्या काळात, राहूचा काळ मी तुम्हाला सांगितलं तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस गुरुवार रोजी दुपारी एक वाजेपासून दुपारी तीन वाजेपर्यंत हा राहूचा काळ असणार आहे. या काळात चुकूनसुद्धा घरात घटस्थापना किंवा अखंड दिवा प्रज्वलित करू नका. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.